महाशिवरात्रीनिमित्त सोलापूर शहरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. एस व्ही एस प्रशाला येथे सकाळी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. रात्री बारा वाजल्यापासून विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच महाप्रसादाचंही आयोजन केलं आहे. यामध्ये तमाम सोलापूर शहरातील शिवभक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन एस व्ही एस प्रशालातर्फे करण्यात आलं आहे.
परमपूज्य श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजींच्या दिव्य सानिध्यात व मठाचे मठाध्यक्ष चन्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींच्या मार्गदर्शनाखाली प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीचं आयोजन करण्यात मा मठाच्या वतीनं करण्यात आलेलं असून मोठ्या भक्तिभावानं महाशिवरात्र उद्या संपन्न होणार आहे. उद्या सकाळी ठीक सहा वाजता M I D C Akkalkot road येथील चन्नवीर नगरमध्ये पंचमुखी परमेश्वरासाठी रुद्राभिषेक, बिल्वार्चन आणि सागर असं संगीतमय असं महापूजा सकाळी ठीक सहा वाजता संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे बाळीवेस येथील भरणमठ मोठी मठामध्ये सकाळी पहाटे पाच वाजता पंचाचार्य मूर्तीस महाभिषेक आणि जल जलार्पण, जलाभिषेक, बिल्वार्चन असं मोठ्या भक्तिभावानं महापूजा संपन्न होणार आहे. आणि सात वाजता श्री थोबडे यांच्या घरातून पंचाचार्य मूर्तीचं बाळवेस मठामध्ये आगमन होईल आणि त्या ठिकाणी महाआरती होईल. महाआरतीनंतर तिथून ते भव्य अशा मिरवणुकीनं ती मूर्ती M I D C Akkalkot road येथे आगमन होईल. आगमन झाल्यानंतर त्या ठिकाणी महाआरती होईल आणि त्या ठिकाणी मंगलमय आरती झाल्यानंतर सर्व भक्तगणांना तिथं मोठ्या महाआरती बाळीवेस, हनुमान गल्ली, मंगळवार चौकी, लोखंड गल्ली, मधला मारुती, बसवेश्वर चौक, कन्ना चौक, जोड बसवण्णा आणि अशोक चौक पाणी टाकीपासून या ठिकाणी महा अक्कलकोट रोड येथील मंदिरामध्ये ते मिरवणूक होईल आणि मिरवणुकीमध्ये संस्थेच्या माध्यमातून विविध शाळेतून, कॉलेजमधून आलेले विद्यार्थी अतिशय कलाकौशल्य या ठिकाणी प्र प्रदर्शन करून या ठिकाणी मूर्तीचं आगमन होईल आणि त्यानंतर अतिशय भव्य असं या ठिकाणी आरती झाल्यानंतर सर्वांना प्रसादच होईल आणि रात्री ठीक सायंकाळी साडेपाच वाजता या ठिकाणी दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं असून दीपोत्सवासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार राहणार आहेत. आणि त्याचबरोबर दीपोत्सव झाल्यानंतर या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे पालखी महोत्सव देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. पालखी महोत्सवाच्या नंतर या ठिकाणी दा दारूच्या हा शोभेच्या दारू कमान सांगता समारंभ होईल आणि त्यानंतर सर्व भक्तगणांना प्रसाद सोय करण्यात आले. आणि यावेळेला स्क्रीनवरती परमपूज्य तपोरत्न योगीराज महास्वामीजींचे जी काही महापूजा आहे ती महापूजेचं देखील या ठिकाणी भक्तगणांना दाखवण्यात येणार आहे. आणि रात्री आठ वाजून नाही रात्री बारा वाजून आठ मिनिटांनी आणि एक वाजून अठरा मिनिटापर्यंत हे महाशिव महाशिवरात्रीचं महापूजा या ठिकाणी विशेष अशी ती महापूजा असते आणि त्या पूजेमध्ये सर्व भक्तगणांनी सहभागी व्हावं आणि कृतकृत्य व्हावं अशा प्रकारचं मी आवाहन करतो.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.